बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN.
मी साकपडेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भामध्ये नगर परिषद या ठिकाणी नगर परिषद निवडणूक होऊ घातलेली आहे आणि त्याच्यासाठी आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी अनुप पाटील नगर परिषद या ठिकाणी आहेत अधिकारी म्हणून आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कांबळे मॅडम सुद्धा आहेत. नामनिर्देशन पत्र आज 10 तारखेपासून सुरुवात झाली होती भरण्यास. आतापर्यंत या ठिकाणी किती नामनिर्देशन पत्र भरण्यात आले ते जाणून घ्या. साहेब नमस्कार. आपल्या या ठिकाणी आतापर्यंत किती नामनिर्देशन पत्र नोंदणी झालेली आहे?
आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी आतापर्यंत आपल्याकडे एक नामनिर्देशन पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
16 तारखेला तर एक दिवस सुट्टी आहे, तर हे 5 दिवसामध्ये 6 दिवसामध्ये फक्त एकच आलेलं आहे आणि बाहेर साईट पण चालत नाही असं उमेदवारांचं थोडंसं हेळसाळ होतं आहे. त्याच्यासाठी शासनाकडून टाईमसुद्धा वाढून भेटण्याची शक्यता होऊ शकते का सर?
नाही, आता आपल्याकडे एकूण 10 तारखेला नॉमिनेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. 17 तारखेपर्यंत आपल्याकडे नॉमिनेशन प्रक्रिया ही असणार आहे. आज 5 दिवस झाले आपल्याकडे आज एक नॉमिनेशन अर्ज आलेला आहे. उद्या शनिवार देखील आपल्याकडे या ठिकाणी आपण सुरू ठेवणार आहोत, त्याचे राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत आणि सोमवारी हा आपला दुपारी 3 वाजेपर्यंत अंतिम आहे. आपण म्हटल्याप्रमाणे काही उमेदवारांना आता जे काही साईटचा प्रॉब्लेम येतो आहे असे काही म्हणत होते, पण आता बऱ्यापैकी काल संध्याकाळीपासून साईट चांगल्या पद्धतीने सुरू आहे. फक्त बऱ्यापैकी लोकांनी फॉर्म देखील भरत देखील आहेत, फक्त सबमिट अजून आपल्याकडे काही आलेली नाही.
ऑनलाईन प्रक्रिया वेगळी आणि ऑफलाईन वेगळी अशा पद्धतीने आहे का सर?
नाही, आता फॉर्म भरताना त्या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगानं जे काही निर्देशित केलेलं आहे त्या पद्धतीनं ऑनलाईन जो काही फॉर्मॅट आहे त्या ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये फॉर्म भरणं आणि ऑफलाईन स्वतः व्यक्ती किंवा उमेदवार सूचक असेल त्या या ठिकाणी येऊन आपल्याकडे सबमिट करणं.
ह्या निवडणुकीसंदर्भामध्ये आपण काय आवाहन करणार आहोत?
सध्या तरी नॉमिनेशनचा पार्ट सुरू आहे. ज्या इच्छुक लोकांना या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल करायचं आहे त्यांनी 17 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत या ठिकाणी दाखल करावं. आणि सर्व देगलूर नगर परिषद अंतर्गत जे काही मतदार असतील त्या मतदारांना एकच आव्हान आहे, आपली मतदान ही 2 डिसेंबरला आहे, त्या दिवशी आपण अतिशय उत्साहानं सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त मतदान करावं.